या बातमीपत्राचे प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय प्रभाकर गजम यांचे प्रभाकर स्टील पत्ता बी बारा पद्मशाली नगर एम आय डी सी अक्कलकोट रोड लाईफलाईन केमिकल फॅक्टरी जवळ तंबा के फेवर समोर सोलापूर प्रॉपरायटर राजया गजम नाईन नमस्कार मी निरंजन बोद्दुल सोलापूर शहर रेशन कार्ड धारक संघटना संस्थापक अध्यक्ष हा व्हिडिओ आजचा व्हिडिओ जी आहे खास सर्व रेशनिंग कार्ड धारकांसाठी आहे मी आपल्याशी काय बोलण्या अगोदर प्रथमतः सोलापूरचे खासदार माननीय प्रणिती शिंदे व सोलापूर शहरमध्येचे आमदार माननीय देवेंद्र कोटे यांचा आभार व्यक्त करतो व धन्यवाद देतो की पण माननीय प्रणिती शिंदे यांनी काल संसदमध्ये रेशनिंग धान्याबाबत प्रश्न उठवलेले होते आणि महाराष्ट्राच्या विधानसभेत सोलापूर शहरमध्येचे आमदार माननीय देवेंद्र कोटे यांनीही रेशनिंग धान्याबाबत भ्रष्टाचाराबाबत प्रश्न उपस्थित केले याबद्दल दोघांचेही मनपूर्वक धन्यवाद व आभार व्यक्त करतो सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटनेच्या वतीनं व सर्व सोलापूरकरांच्या वतीनं आपल्याला धन्यवाद व आपला आभार व्यक्त करतो महाराष्ट्रात प्रथमच सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना स्थापना झालेली आहे आतापर्यंत रेशनिंग कार्डधारकांची संघटना कुठेही स्थापना झालेली नव्हती रेशनिंग दुकानदार दुकानदारांची संघटना आहे पण धारकांची संघटना नव्हती त्यांना अनेक समस्या होते पण एकत्र कधी येत नव्हते आज सोलापुरात सगळं रेशनिंग कार्ड धारक एकत्र येत आहेत ही चांगली गोष्ट आहे अनेक वर्षापासून सोलापुरात नव्हे महाराष्ट्रात रेशनिंग धान्याबाबत भ्रष्टाचाराबाबत अनेक वर्षापासून आपण ऐकतो पण कोणी यावर आवाज उठवत नव्हते आता सोलापूर शहरातून रेशनिंग धान्याच्या विरुद्ध भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आवाज उठवला व त्याची दखल सोलापूरचे खासदार व आमदार यांनी घेतले चांगली बाब आहे मी हा व्हिडिओ खास सोलापूरच्या व सगळं रेशनिंग कार्ड धारकांसाठी बनवत आहे मला जेव्हापासून हा संघटना काढलो तेव्हापासून मला बरेच फोन आलेत एक पाचशे ते हजार पर्यंत मला फोन आलेत त्यापैकी एक चाळीस ते पन्नास टक्के कोणीही समोर येऊन बोलायला तयार नाही प्रत्येकांच्या मनात एक भीती आहे की आपण रेशनिंग दुकानदाराच्या विरोधात तक्रार केल्यास आपल्याला काय तर पुढं धान्य मिळणार नाही आपलं रेशनिंग कार्ड बंद होईल असे अनेक प्रकारची भीती बाळगून काही रेशनिंग कार्ड धारक त्यांना धान्य मिळत नाही तरी सुद्धा समोर येऊन तक्रार करत नाहीत अनेक जण मला फोन करून तक्रार नोंदवतात परंतु समोर येऊन कोणीही बोलायला तयार नाहीत एक चाळीस ते पन्नास टक्के लोक बोलले अर्ज केले माझ्याकडे रिस सर त्यांचं नाव दुकानदारचे नंबर माझ्याकडे आहेत परंतु आपल्याला हा व्हिडिओ खास करून आपल्याला आहे की आपल्याला कोणताही रेशनिंग दुकानदार आपल्याला धान्य बंद करू शकत नाही ते तुमच्या मनातील भीती काढण्यासाठी हा व्हिडिओ आहे तुम्हाला तुमचं कार्ड बंद होणार नाही तुम्हाला धान्य तुमचं अख्खाचं धान्य तुम्हाला मिळणारच आणि त्याचं काम आम्ही सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटनेच्या वतीनं आम्ही तुमच्यासोबत आहे आपल्याला कधीही कुठंही काय प्रॉब्लेम आलं तर माझं नाव निरंजन बोद्दुल माझा मोबाईल नंबर लिहून घ्या नाईन फाईव्ह डबल एट फोर नाईन झिरो टू सेवन फोर या नंबरवर मला फोन करा मी प्रत्यक्ष आपले रेशन दुकानदाराच्या दुकानदाराला मी जा विचारला येईन का देणार नाही तुम्हाला धान्य का मिळत नाही अनेक नियम आहेत तुम्हाला वेळोवेळी तुम्हाला नियमाची तुम्हाला माहिती मी देत राहीन परंतु आज मी सगळं कार्ड कार्डधारकाला विनंती करतो की आपण घेऊ नका आपण एकत्र येऊ तुम्हाला हे फक्त दबाव देतील तुम्हाला धमकवतील की तुम्हाला धान्य यापुढे मिळणार नाही आम्ही तुमचं कार्ड बंद करू असं काही होणार नाहीये कोणाचा अधिकार नाही की तुमचं कार्ड बंद करायचं तुम्हाला धान्य न द्यायचं तुमचं अक्काचं धान्य तुम्हाला मिळालाच पाहिजे आणि आम्ही तुम्हाला मिळवून देणारच म्हणून कोणी भीती बाळगू नका बिंदास्तपणे बाहेर या माझ्याकडे या किंवा डायरेक्ट तुम्ही कलेक्टरला तक्रार करा संबंधित अधिकारीला तक्रार करा तिथे ऐकत नसेल तर शेवटी सोलापूर शेअर रेशनिंग कार्ड धारक संघटना तुमच्या सोबत आहे धन्यवाद श्री राजया प्रभाकर गजाम यांचे प्रभाकर स्टील ऑफ मेटारोल आमच्या येथे स्ट्रक्चरल स्टील अँगल अँड पाईप्स चॅनल बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील चटीनाडी सी सीसी सिमेंट अल्ट्राटेक सिमेंट अल्ट्राटेक लिक्विड अॅडलाइट बिर्ला शक्ती बांगर ज्वारी सिमेंट डॉक्टर फिक्सिट वॉटरप्रूफ एक्सपर्ट ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल क्रिस्टल कंपनीचे ए सी, सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध प्रभाकर स्टील गज्जम येते प्रोप्रायटर या गज्जम आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावेळेस संपर्क करू शकता पत्ता बी बारा पद्मशाली नगर एमआयसीड लाईफ लाईन केमिकल फॅक्टरी जवळ के समोर सोलापूर